अहमदनगर शहरामध्ये रात्री तब्बल चार तास मुसळधार पाऊस झाल्यानं सर्वत्र पाणीच पाणी झालं होतं शहरातून वाहणाऱ्या सीना नदीला देखील पूर आला असून पाऊस थांबल्यानंतर तब्बल आठ तासांनंतरही पुराचं पाणी ओसरलेलं नाही महानगरपालिकेनं ना सीना नदीच्या पुरामुळे काही नुकसान होऊ नये किंवा कुठली दुर्घटना घडू नये यासाठी पहाटेपासून खबरदारी घेतली आहे पालिका प्रशासनाकडून आपत्ती व्यवस्थापनाबरोबरच अन्य कर्मचारी सीना नदीपात्राच्या परिसरामध्ये ठाण मांडून आहेत सिना नदीच्या पुरामुळे नगर शहरातून जाणाऱ्या कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्गाची वाहतूक पर्यायी मार्गाने बळवावी लागली असून या दुवादार पावसामध्ये आमदार संग्राम रस्त्यावर दिसून निश्चितच या बाबतीमध्ये अमरधामच्या मागच्या बाजूने जो कल्याण राष्ट्रीय महामार्ग जातो त्याच्यावरती होत असणाऱ्या या सिना नदीवरच्या पुलाचं कामाचं गेल्या काही महिन्यापूर्वीच सुरुवात झालेली आहे आणि खरं तर सुरुवात होत असताना दरवर्षी आपण मागतो चार पाच वर्षामध्ये नदीपात्राच्या बाबतीमध्ये अडचण निर्माण झाली आणि सातत्याने नदीपात्रामध्ये होत असणाऱ्या अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये खरं तर प्रशासनाने योग्य ती भूमिका घेणं गरजेचं आहे कारण दर पावसाळ्यामध्ये कुठेतरी पूर्वीच्या काळामध्ये होत नव्हतं पण मागच्या पाच सहा वर्षामध्ये कोविडच्या अगोदरपासून काही लोकांनी नदीपात्रांमध्ये सातत्याने भराव टाकल्यामुळं मागच्या बाजूला फुगोटा तयार होतो आणि म्हणून या बाबतीमध्ये इथं पाणी येतं आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये लवकरात लवकर प्रशासन निर्णय घ्यावा मग ते कलेक्टर साहेब असतील महानगरपालिकेचे आयुक्त साहेब असतील आणि या बाबतीमध्ये पूल जरी सुरू झाला तर पुढच्या वर्षी आपल्याला हा पूल नागरिकांच्या रहदारीकरता खुला झालेला असणार आहे आणि अमरधामच्या मागच्या गेटपासून तर अगदी कल्याण महामार्गापर्यंत याचा पुलाचं सगळं काम असणार आहे बुरडगावमध्ये देखील अशाच प्रकारची परिस्थिती होती पण बुरडगावमध्ये देखील एक मोठा आर सी सी पूल उभा केलेला आहे या बाबतीमध्ये खरं तर बोलेगावचा मागचा जो रोड आहे तर त्या बाबतीमध्ये तिथे देखील पूल आता मंजूर झालेला आहे म्हणजे नगरमध्ये अशा प्रकारे श्री नदी पात्रावरती असणारे सगळेच पूल आता मोठे पूल केले आहेत फक्त हा एक पूल श्री नदीच्या मागचा अमरधामच्या मागच्या बाजूचा आणि बोलेगावचा हेच खरं तर आता दोन राहिलेले आहेत हे देखील आपल्याला पुढच्या जून महिन्यापर्यंत आपल्याला म्हणजे पावसाळ्याच्या अगोदर पूर्ण झालेले आपल्याला पाहायला मिळतील आणि लोकांच्याकरता हे पूल ते खुले झाले जातील आणि त्याच्यातनं पाऊस जरी झाला तरी कुठल्याही प्रकारची आपल्याला अडचण कुणाला नदी जरी पाणी आलं तरी राहणार नाही अशा प्रकारचं सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे पण या बाबतीमध्ये या पावसाळ्यामध्ये आयुक्त साहेबांनी कलेक्टर साहेबांनी खबरदारी घ्यावी आणि ह्या मार्गावरती सगळे आता गणेश उत्सव सुरू होणार आहे आणि गणरायाच्या मूर्त्यांचं या ठिकाणी मोठे व्यावसायिक आहेत आणि म्हणून नगरमधूनच नाही तर जिल्ह्याभरातनं लोक गणरायाची मूर्ती खरेदी करण्याकरता ह्या भागामध्ये असतात आणि मग मोठी ट्रॅफिकची समस्या निर्माण होती आणि इथून जो ठाणगेंच्या पंपा शहरून जो माधवनगरचा रोड आहे तो वारवाच्या मारतीतून निघतो आणि वारवाच्या मारुतीपासून आपण नालेगाव पर्यंत निघू शकतो त्याचं लवकरात लवकर काम सुरू करावं लोकांकरता तो रहदारी करता खुला करावा अशी एक आज मागणी आयुक्त आणि कलेक्टर साहेबांकडे करण्यात येत आहे त्याच्या बाबतीत लवकरात लवकर या ठिकाणी ते लग कर, लग कर, काम करून घेण्याकरता आमचा पाठपुरा असणार आहे एसन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात अहमदनगर